नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सात फेब्रुवारी आणि आज आहे शुक्रवार. तर आजचा कांदा बाजारभाव हा कशा पद्धतीनं गेला तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घ्यायचा आहे. एक नंबर कांदा, दोन नंबर कांदा, फुरसंगी कांदा आणि गरवा कांदा. आणि आज कांद्याची आवक काय होती आणि आज सोलापूर जिल्ह्यातील कांदा मार्केट दोन तास उशिरा का झाला याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सात तारीख, वार आहे शुक्रवार. तर आजचा हा एक नंबर कांदा गेला होता तीन हजार सहाशे ते तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत, साडेतीन हजार रुपयेपर्यंत एक नंबर कांदा फुरसंगी कांदा गेलेला आहे. विश्वास ठेवचाल नाही ठेवचाल ही सेकंडरी गोष्ट आहे, पण तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत आज एक नंबर कांदा गेलेला आहे फुरसंगी कांदा. आणि आडत व्यापाऱ्यांचं नाव होतं पैलवान असं त्यांना म्हणलं जातं, पैलवान ट्रेडर्स असं त्यांचं नाव आहे. तर आज एक नंबर कांदा फुरसंगी कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा जो सरासरी कांदा आहे बत्तीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो तीन नंबर कांदा आहे अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत असा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज जो कांद्याची आवक होती एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे आवक आहे कालच्यापेक्षा पंचवीस गाड्यांनी कमी होती, तर एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती आणि जो कालचा कालचा आवक होता तो दोनशे गाड्यांची आवक होती. तर शेतकरी मित्रांनो, आजचा कांदा हायेस्ट ती छत्तीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल. तर आणि दुसरी गोष्ट, आज जी आवक सॉरी आजची जी कांदा लिलावाला सुरुवात झाली होती ती बरोबर पावणे बारा वाजता सुरू झालेलं आहे आणि मी तिथं लाईव्हला दाखवलेलं आहे. जे लाईव्ह बघितले नसतील त्यांनी दुपारचा लाईव्ह जाऊन बघू शकता, परत व्हिडिओमध्ये तुम्हाला चॅनलवर जाऊन ते लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर लिलाव ते दाखवलेला आहे. आज पावणे बारा वाजता लिलावाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे जवळपास पावणे दोन तास, दहा वाजता लिलाव सुरू होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, लिलाव उशीर होण्याचं कारण हे होतं की आज रमाबाई जयंती असं होतं. सर्व माथाडी कामगार जमा होऊन आपल्या स्टेजवर पूजा वगैरे झालं होतं आणि महाप्रसादाचा पण कार्यक्रम झाला होता. तर त्या रमाबाई यांचा जयंतीनिमित्त आज छोटासा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, त्याच्यामुळं दोन तास उशिरा झालेला आहे. तर पावणे दोन तास असं उशीर झाल्यामुळं पावणे बारा वाजता लिलावाला सुरुवात झाली होती. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपला व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.